नमस्कार आरोग्यमंत्र चॅनेलच्या सर्व दर्शकांना. आज आपण ग्लायसेमिक इंडेक्सनुसार ग्लायसेमिक इंडेक्स अन्नाचे वर्गीकरण कसे केले जाते याबद्दल माहिती घेणार आहोत. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय आणि तो आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. ग्लायसेमिक इंडेक्स जी I ही एक प्रणाली आहे जी आपण खाल्लेल्या पदार्थांमधील कर्बोदके कार्बोहायड्रेट्स किती लवकर रक्तातील शर्करेची पातळी वाढवतात हे मोजते. शून्य ते शंभर पर्यंतच्या स्केलवर पदार्थांना क्रमांक दिले जातात. ज्या पदार्थांचा जी आय क्रमांक जास्त असतो ते रक्तातील शर्करा लवकर वाढवतात, तर कमी जी आय असलेले पदार्थ हळूहळू शर्करा वाढवतात. ग्लायसेमिक इंडेक्सनुसार अन्नाचे तीन मुख्य प्रकारात वर्गीकरण केले जाते. एक, कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले अन्न, लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड्स. या पदार्थांचा जी आय क्रमांक पंचावन्न किंवा त्यापेक्षा कमी असतो. हे पदार्थ हळूहळू पचतात आणि रक्तातील शर्करेची पातळी हळूहळू वाढवतात. त्यामुळे हे पदार्थ मधुमेह असणाऱ्या व्यक्तींसाठी आणि वजन नियंत्रणात ठेवू इच्छिणाऱ्यांसाठी उत्तम मानले जातात. उदाहरण, हिरव्या भाज्या, पालक, मेथी, कोबी, फुलकोबी, ब्रोकोली, वांगी, टोमॅटो, काकडी, शिमला मिरची यांसारख्या सर्व हिरव्या भाज्यांचा जी आय कमी असतो. या भाज्यांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे पचनक्रिया मंदावते. काही फळे, सफरचंद, नाशपाती, संत्री, मोसंबी, लिंबू, स्ट्रॉबेरी, चेरी, जांभूळ यांसारख्या फळांचा जी आय कमी असतो. मात्र ती प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. शेंगदाणे आणि बिया, शेंगदाणे, बदाम, अक्रोड, पिस्ता, सूर्यफूल बिया, चिया बिया, जवस यांचा जी आय कमी असतो. हे प्रथिने आणि फायबरचा चांगला स्रोत आहेत. कडधान्ये, मसूर, मूग, चवळी, वाटाणा, हरभरा यांसारख्या कडधान्यांचा जी आय कमी असतो. यात प्रथिने आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. साबूत धान्य, गहू, ओट्स, ज्यामध्ये प्रक्रिया केलेली नसते, बार्ली, क्विनोआ यांसारख्या साबूत धान्यांचा जी आय कमी असतो. यात फायबर आणि पोषक तत्वे अधिक असतात. दही, साधे दही ज्यामध्ये साखर मिसळलेली नसते, त्याचा जी आय कमी असतो. दोन, मध्यम ग्लायसेमिक इंडेक्स असलेले अन्न, मीडियम ग्लायसेमिक इंडेक्स फूड्स. या पदार्थांचा जी आय क्रमांक छप्पन्न ते एकोणसत्तरच्या दरम्यान असतो. हे पदार्थ रक्तातील शर्करेची पातळी मध्यम गतीने वाढवतात.
उदाहरण, काही फळे, केळी, पिकलेले अननस, खरबूज, पपई यांचा जी आय मध्यम असतो. काही भाज्या, बीट, गाजर, शिजवलेले रताळे यांचा जी आय मध्यम असतो. प्रक्रिया केलेले धान्य, पांढरा ब्रेड, गव्हाचा असला तरी, ब्राऊन राईस, बाजरी यांचा जी आय मध्यम असतो. ओट्स, प्रक्रिया केलेले इन्स्टंट ओट्सचा जी आय मध्यम असू शकतो. तीन. जास्त ग्लायसेमिक इंडेक्स असलेले अन्न, हाय ग्लायसेमिक इंडेक्स फूड्स या पदार्थांचा जी आय क्रमांक सत्तर किंवा त्यापेक्षा जास्त असतो. हे पदार्थ लवकर पचतात आणि रक्तातील शर्करेची पातळी झपाट्याने वाढवतात. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी आणि वजन कमी करू इच्छिणाऱ्यांनी हे पदार्थ कमी प्रमाणात खावेत. उदाहरण, साखर आणि साखरेचे पदार्थ, साखर, मध, गूळ, मिठाई, चॉकलेट, सोडा आणि इतर गोड पेये यांचा जी आय खूप जास्त असतो. मैदा आणि मैद्याचे पदार्थ, पांढरा ब्रेड, बिस्किटे, केक, पेस्ट्री, पिझ्झा बेस यांसारख्या मैद्याच्या पदार्थांचा जी आय जास्त असतो. प्रक्रिया केलेले अन्न, instant noodles, ready to eat पदार्थ यांचा जी आय जास्त असतो. काही फळे आणि भाज्या, टरबूज, पिकलेले खजूर, बटाटे, उकडलेले किंवा भाजलेले यांचा जी आय जास्त असतो. पांढरा भात, पॉलिश केलेला पांढरा भात लवकर पचतो आणि रक्तातील शर्करा वाढवतो. आरोग्यमंत्र चॅनेलचा संदेश, ग्लायसेमिक इंडेक्सची माहिती आपल्या आहाराचे नियोजन करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कमी जी आय असलेले पदार्थ आपल्या आरोग्यासाठी अधिक फायदेशीर असतात. त्यामुळे आपल्या आहारात या पदार्थांचा समावेश अधिक ठेवा आणि जास्त जी आय असलेले पदार्थ कमी करा. संतुलित आणि पौष्टिक आहार घ्या आणि निरोगी राहा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आरोग्यमंत्र चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्र आणि कुटुंबियांना शेअर करा. धन्यवाद.